राज्य सरकारची शेतकऱ्यांना सढळ हाताने मदत करण्याची तयारी नसल्याने काळी दिवाळी साजरी करावी लागतीये: शरद पवार. पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यात राज्यातील देवेंद्र फडणवीस सरकार अपयशी ठरले. शेतकरी आज काळी दिवाळी साजरी करीत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार म्हणाले आहेत. मराठवाड्यासह सोलापूर आणि विदर्भात तसेच राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, परंतु त्यांना मदतीचा हात देण्याची दानत राज्य सरकारमध्ये नाही. त्यामुळे आमच्या पक्षातर्फे आज राज्यभरात काळी दिवाळी साजरी करणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी बारामती येथे आयोजित पत्रकार परिषदेत म्हटले आहे. शरद पवार म्हणाले आहे की या सरकारचा शेतकऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. यात आम्हाला राजकारण आणायचे नाही, परंतु पूरग्रस्त भागातील लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. आम्ही तशी तयारी राज्य सरकारकडे दाखवली, परंतु राज्य सरकारने शेतकऱ्यांना मोकळ्या हाताने मदत केल्याचं दिसून आलं नाही. बारामती येथे पत्रकार परिषदेत शरद पवार म्हणाले, महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शशिकांत शिंदे आणि पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांनी एक निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजे आजचा दिवस दिवाळी साजरी करायची नाही. गेले महिनाभर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात अतिवृष्टी होती. काही ठिकाणी पूर, काही ठिकाणी महापूर होता. याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त झाली. तिथली जमीन खरडून गेली आहे. त्यामुळे शेतकरी अस्वस्थ आहे. त्यांच्या दृष्टीने शेतीची जमीन हे त्यांचं सर्वस्व आहे. त्यांचे सर्वस्व वाहून गेले आहे. कोणत्या मनस्थितीत तो दिवाळी साजरी करणार, असा सवाल करत शरद पवार म्हणाले की म्हणून त्यांच्या दुःखात आमच्या संघटनेने सहभाग घ्यायचा निर्णय घेतला आहे. आम्ही दिवाळी साजरी करणार नाही.
असं आहे की आजचा जो दिवस आहे या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिकांत शिंदे आणि त्यांच्या सगळ्या संघटनेच्या सहकाऱ्यांनी बसून एक निर्णय घेतला आणि तो निर्णय की आजचा दिवस दिवाळी साजरी करायची नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण आपण बघितलं, गेले महिनाभर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होती. काही ठिकाणी पूर होता, काही ठिकाणी महापूर होता आणि याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त झाली.
शेती नुसती उद्ध्वस्त झाली नाही, तर पीक ज्या जमिनीत घ्यायचं ती जमीनच खरडून गेली आणि त्यामुळं हा सवर्ण शेतकरी हा अत्यंत अस्वस्थ आहे. त्याच्या दृष्टीनं जमीन शेतीची हे त्याचं सर्वस्व आहे आणि त्याचं सर्वस्व केलं तर कोणत्या मनस्थितीत तो दिवाळी साजरा करणार? आणि म्हणून त्याच्या या दुःखामध्ये आमच्या संघटनेनं सहभागी व्हायचा निर्णय घेतला. दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की संकट येतात, येत नाही असं नाही, पण अशा वेळेला ज्यांच्या हातात राज्याची देशाची सत्ता आहे त्यांची ही जबाबदारी असते संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढायला हातभार लावायचा. आता राज्य सरकारने काही चोखली रक्कम काही लोकांना जाहीर केली, पण नुकसानीचं स्वरूप हे बघितल्याच्या नंतर या चोखली रकमेचा उपयोग त्याला पुन्हा उभं करण्यासाठी होईल असं त्यांना वाटत नाही आणि त्यामुळं राज्य सरकारवर सुद्धा हा संकटग्रस्त नाराज आहे. मला असं वाटतं माझा या सगळ्या प्रश्नाकडे बघायचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. इथं मी राजकारण आणू इच्छित नाही, पण संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्नाची पराकाष्ठा ही केली पाहिजे आणि ती तयारी राज्य सरकारला आम्ही लोकांनी सुद्धा दाखवली. पण मोकळ्या हाताने मदत करण्याची तयारी आतापर्यंत दिसत नाही. त्यामुळं नाईलाजानं आजचा दिवस साजरा करायचा नाही असा निर्णय आमच्या संघटनेला घ्यायला लागला. मी एवढं सांगू इच्छितो की हे जे काही घडतंय हे दुःखद आहे, त्याच्यात अधिक भाष्य नको.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.